एक महत्त्वाची बातमी, जळगावमध्ये पाचोऱ्याजवळ अपघात. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी उड्या टाकलेल्या आहेत. समोर आलेल्या रेल्वेनं अनेक प्रवाशांना उडवलेलं आहे. आत्ताची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुष्पकमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसनं धडक दिलेली आहे. जळगावमध्ये पाचोऱ्याजवळ रेल्वेचा भीषण अपघात घडलेला आहे. आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी रेल्वे गाडीमधून उड्या मारण्यास सुरुवात केली. समोरून आलेल्या रेल्वेनं अनेक प्रवाशांना उडवलंय. जळगावमध्ये मोठा रेल्वे अपघात घडलेला आहे. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारलेल्या आहेत आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न केलाय. त्याच वेळेला दुसऱ्या बाजूने येणाऱ्या एक्सप्रेसनं काही प्रवाशांना उडवलंय. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या घेतल्यानंतर प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसनं उडवलेलं आहे. पुष्पकमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसलेली आहे. अतिशय भीषण असा हा अपघात जळगावमध्ये घडलेला आहे. जळगावमध्ये मोठा रेल्वे अपघात झालाय. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या घेत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या एक्सप्रेसनं काही प्रवाशांना उडवलंय. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या घेतल्यानंतर प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसनं उडवलेलं आहे. पुष्पकमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसनं धडक दिलेली आहे. जळगावमध्ये हा अपघात घडलेला आहे. रेल्वेमध्ये आग लागण्याच्या भीतीमुळे प्रवाशांनी रेल्वेमधून आपला जीव वाचवण्यासाठी उड्या मारल्या खऱ्या, मात्र दुसऱ्या बाजूने आणखीन एक एक्सप्रेस येत होती आणि या एक्सप्रेसनं प्रवाशांना उडवलेलं आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या घेतल्यानंतर प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसली आणि या भीषण अपघातामध्ये अनेक प्रवाशांचा जीव गेलेला आहे. पुष्पकमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसलेली आहे. जळगावमधली अतिशय धक्कादायक आणि भीषण अशी बातमी आता आपण पाहतोय. मोठा रेल्वे अपघात घडलेला आहे. आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या, आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला रेल्वेमधून उड्या मारून, मात्र त्याच वेळेस दुसऱ्या बाजूने एक्सप्रेस आली आणि प्रवाशांना उडवलेलं आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्या होत्या आपला जीव वाचवण्यासाठी, कारण आग लागण्याची भीती होती. मात्र त्यानंतर दुसऱ्या दिशेनं विरुद्ध दिशेनं बंगळुरू एक्सप्रेस येत होती आणि या एक्सप्रेसनं प्रवाशांना उडवलेलं आहे. बंगळुरू एक्सप्रेसची धडक प्रवाशांना बसलेली आहे. भीषण असा अपघात जळगावमध्ये घडलेला आहे. धक्कादायक अशी ही बातमी आहे. रेल्वेचा भीषण अपघात जळगावच्या परिसरामध्ये घडलेला आहे. या ठिकाणी रेल्वे अपघात झालाय. आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या घेत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. जळगावमध्ये पाचोऱ्याजवळ रेल्वेचा भीषण अपघात घडलाय. आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी रेल्वे ट्रेनमधून उड्या मारल्या, मात्र त्याच वेळेस विरुद्ध दिशेनं एक्सप्रेस येत होती आणि या एक्सप्रेसनं प्रवाशांना धडक दिलेली आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारली. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील थेट आपल्यासोबत आहेत. गुलाबरावजी, अतिशय धक्कादायक अशी बातमी जळगावमधून येते. अनेक प्रवाशांनी उड्या मारल्या आणि त्यांना दुसऱ्या एक्सप्रेसनं उडवलेलं आहे. काय सध्याची परिस्थिती या ठिकाणची तुमच्या माहितीनुसार?
मी आत्ताच कलेक्टरांशी बोललोय. त्यांचं असं म्हणणं आहे की क्रॉस करताना ही घटना घडल्याचं या ठिकाणी प्राथमिक माहीत पडते. काहींचं असं त्यांचं म्हणणं आहे की काही माहिती आली आहे की आग लागल्याच्या भीतीमुळे काही लोकांनी उड्या मारल्याच्या, पण आता आमची टीम त्या ठिकाणी 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचते आहे आणि जवळपास 5, 7, 10 लोक जखमी झाल्याचं या ठिकाणी कळतंय. पण आता ती किती घटना कशी आहे याच्याकरता मी स्थानिक कलेक्टरांशी पण बोललोय, प्रांताधिकारी पण निघाले, DRMशी बोललोय आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळी गोष्ट आपल्या लक्षामध्ये येईल. पण आता ही झालेली घटना ही रेल्वेच्या पटरी क्रॉस करताना झाली की उड्या सांगता येणार नाही.
गुलाबरावजी, आत्ता जी माहिती समोर येते आमच्याकडे त्यानुसार 4 ते 5 जणांचा मृत्यू झालेला आहे, अनेक जण जखमी आहेत. मात्र महत्त्वाची गोष्ट ही आहे की आग लागण्याची अफवा पसरवली गेली होती, या बाबतीत काही माहिती कळू शकली आहे?
मी कलेक्टरांशी बोललो तर त्यांचं म्हणणं पण हेच आहे की 5-6 लोकांच्या उडवलं आहे असं प्राथमिक मला माहिती त्यांनाही मिळालेली आहे. पण आग लागून की क्रॉस करताना हे ते सांगू शकले नाहीये. फक्त त्यांचं म्हणणं आहे की क्रॉस करताना. रेल्वेतला प्रवासीची मी मुलाखत आपल्याच चॅनलवर मला वाटतं पाहिली की त्याच्यावर असं म्हटलंय की आग लागत त्या अफवेमुळे. तर आता ते प्रशासन पोहोचल्यावर एक 10 मिनिटात कळून जाईल.
सर, पाचोऱ्याजवळ हा अपघात घडलेला आहे. कोणतं जवळचं रुग्णालय आहे ज्या ठिकाणी आता या जखमींना नेलं जाते उपचारासाठी?
पाचोरा तिथून अगदी जवळ आहे, पाचोरा जवळ आहे,
आणि कलेक्टरांबरोबर तुमचं बोलणं झालेलं आहे, त्यांनी नेमकं काय तुम्हाला सांगितलंय, कशा पद्धतीने हा अपघात या ठिकाणी घडला?
पाचोरा जवळ आहे आणि रेल्वेची पण मेडिकल टीम पोहोचते आहे. पाचोरा पण जवळ आहे आणि भुसावलची रेल्वे टीम आहे ती सुद्धा पोहोचते. तिला पोहोचायला जास्तीत जास्त 30 मिनिटं लागतात, तर तीही टीम पोहोचते आहे. ठीक आहे.
सर, आता या ठिकाणी उपाययोजना काय सुरू आहेत? कलेक्टर यांनी दिलेल्या माहितीनुसार कशा पद्धतीने आपत्कालीन व्यवस्था सध्या काम करते?
स्वतः कलेक्टर आणि प्रांत पोहोचले आहेत, मेडिकल टीम निघाली आहे, अँब्युलन्स निघाली आहे, सगळ्या गोष्टी त्या आहे, पाचोऱ्याकडूनही जळगावकडूनही. ठीक आहे.
आपण या ठिकाणी घटनास्थळी पोहोचणार आहात का?
नाही, मी मुंबईत असल्यामुळे आज जाऊ शकणार नाहीये तिथे. ठीक आहे.
निश्चित. धन्यवाद खूप खूप NDTV मराठीशी बोलल्याबद्दल. तर गुलाबराव पाटील जळगावचे पालकमंत्री आपल्यासोबत होते. या ठिकाणी सध्या कलेक्टर त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचतात आणि आपत्कालीन व्यवस्था सुद्धा बचाव कार्यासाठी प्रयत्न करते.